नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. सगळे प्रश्न खूप आपले I am P असणार आहेत. सगळ्यांनी नोट्स काढायचे आहेत. बघा, नोट्स काढून एक सेपरेट आपली वही करायची आणि आपल्याला काहीच घ्यायची गरज नाही पडणार. तर बघा, वहीमध्ये नोट्स काढायचे आहेत. पहिला प्रश्न काय बघा, आणि शेवटी तुम्हाला मी एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्न बघा शंभर टक्क्याने या ठिकाणी पेपरमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तो प्रश्नसुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. व्हिडिओ खूप आपला I am P असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे बघा. आणि व्हिडिओ लगेच लाईक करून घ्या. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण पाचशे लाईक ठेवू. सगळ्यांनी लाईक केलं तर बरोबर या ठिकाणी टार्गेटसुद्धा कंप्लीट होईल. आणि नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करायचं. पहिला प्रश्न बघा, जागतिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बऱ्याच वेळेस पेपरला सुद्धा आलेला आहे. तर सात एप्रिलला बघा जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी बघा सात एप्रिलला जगभरामध्ये जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातोय. पहा, याची सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे पन्नास साली बघा जागतिक आरोग्य संघटनेने डब्ल्यू एच ओ, जी काय आपली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, तिने बघा एकोणीसशे पन्नास साली बघा या दिवसाची जी काही सुरुवात आहे ही केली होती. बघा, आज जगभरामध्ये चौऱ्याहत्तरवा जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात येत आहे. बघा, दोन हजार पंचवीसची थीम काय बघा, निरोगी सुरुवात आणि आशादायक भविष्य, हेल्थी बिगिनिंग्स आणि होपफुल फ्युचर्स. आणि याच ठिकाणी जर पाहायचं म्हटलं तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ ही संयुक्त राष्ट्राची एक विशेष संस्था आहे. पहा, स्थापना झालेली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय कुठे आहे तर बघा जिनेव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. यामध्ये एकूण एकशे चौऱ्याण्णव सदस्य राष्ट्रे आहेत. याचं ध्येय काय बघा, आरोग्याला प्रोत्साहन देणे, जगाला सुरक्षित ठेवणे आणि असुरक्षित लोकांची सेवा करणे. याचे महासंचालक कोण आहेत तर बघा टेड्रोस अधोनोम घेब्रेयेसस हे काय आहेत बघा याचे महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न बघा, टी ट्वेंटीमध्ये तेरा हजार धावांचा टप्पा पार करणारा पहिला भारतीय खेळाडू कोणता आहे? तर टी ट्वेंटीमध्ये बघा तेरा हजार धावांचा, किती? तेरा हजार धावांचा टप्पा पार करणारा पहिला भारतीय खेळाडू आहे बघा विराट कोहली. लक्षात ठेवायचं आहे विराट कोहली. विराट कोहलीने बघा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा पूर्ण करणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. इतक्या धावा करणारा तो जगामधील पाचवा फलंदाज आहे. बघा कितवा आहे? पाचवा फलंदाज आहे. कोहलीपूर्वी फक्त ख्रिस गेल, त्याच्यानंतर ॲलेक्स हेल्स आणि शोएब मलिक आणि किरण पोलार्ड यांनीच बघा टी ट्वेंटीमध्ये तेरा हजार धावा पूर्ण केल्या होत्या. नेक्स्ट आहे बघा, सहावी बिमस्टेक शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात आलं आहे? तर हिचं आयोजन बघा ऑप्शन क्रमांक एक थायलंड या ठिकाणी करण्यात आलं आहे. बघा, आयोजन किती बघा थायलंड या ठिकाणी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आलं होतं. ठिकाण कोणतं आहे? थायलंडमधील बँकॉक. याची थीम काय बघा, समृद्ध लवचिक आणि खुली बिमस्टेक. लक्षात ठेवा, समृद्ध लवचिक आणि खुली बिमस्टेक थीम होती.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
तर बघा उद्दिष्ट काय आहे, व्यापार, सुरक्षा, कनेक्टिव्हिटी या क्षेत्रामध्ये प्रादेशिक सहकार्य वाढवणे आणि बँकॉक व्हिजन दोन हजार तीसला मान्यता देणे हे त्याचं काय बघा उद्दिष्ट आहे. पुढील परिषदेचे अध्यक्ष आहेत बघा बांगलादेश असणार आहे बघा, लक्षात ठेवा. पुढील परिषदेचे जे काय अध्यक्षपद आहे हे बांगलादेशकडे असणार आहे, ती सातवी असणार आहे. बिमस्टेक म्हणजे काय, तर बंगाल उपसागराच्या सीमेवरील राष्ट्रांमध्ये तांत्रिक आणि आर्थिक सहकार्याला चालना देण्यासाठी दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियाला जोडणारे एक प्रादेशिक गट आहे बघा. याची स्थापना सहा जून अठराशे सत्त्याण्णवला झाली होती. सहा जून अठराशे सत्त्याण्णवला. मूळ नाव होतं बघा बिस्ट B I S T E C. यामध्ये बघा बांग बांगलादेश, भारत, श्रीलंका आणि थायलंड यामध्ये आर्थिक सहकार्य. फेब्रुवारी दोन हजार चारमध्ये नेपाळ आणि भूतान पूर्ण सदस्य झाले आणि दोन हजार चारमध्ये त्यांचं नाव बदलून बिमस्टेक करण्यात आलं होतं. पहा मुख्यालय कुठे आहे, तर ढाका बांगलादेश या ठिकाणी मुख्यालय आहे. यामध्ये सात सदस्य देश आहेत बघा. किती, हा प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. यामध्ये किती सात सदस्य देश आहेत, बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. पुढचा प्रश्न काय बघा, भारताचा पहिला न्यूक्लिअर सबमरीन बेस कोठे स्थापन करण्यात आला? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये बघा, लक्षात ठेवायचं आहे भारताचा पहिला न्यूक्लिअर सबमरीन बेस. तर भारताचा पहिला nuclear submarine base I N S Varsha Andhra प्रदेशमधील रामबिली येथे स्थापन करण्यात येणार आहे. पहा आंध्र प्रदेशमधील रामबिली विशाखापट्टणमच्या दक्षिणेस सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. किती, पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. याचा उद्देश असणार आहे भारताच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, आण्विक पाणबुडी आणि इतर युद्धनौका ठेवणे, ज्यामुळे चीनला या ठिकाणी काउंटर करता येणार आहे. हा तळ दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यान्वित होण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. भारतीय नौदलाची पाणबुडीचा तळ बघा, भारताची पाणबुडी तळ पूर्व किनारपट्ट्यावरील विशाखापट्टणम आणि पश्चिम किनारपट्टीवर मुंबई येथे आपल्याला पाहायला मिळतो.
पुढचा प्रश्न बघा, बॉस बॉक्सिंग विश्वचषक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर बॉक्सिंग विश्वचषक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. या ठिकाणी पहिला भारतीय आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर हितेश गुलिया, आपल्याला असा पण प्रश्न येऊ शकतो, हितेश गुलिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॉक्सिंग. तर बॉक्सिंगमध्ये बघा जे काही पहिलं सुवर्णपदक आहे हे हितेश गुलियाने आणलेलं आहे. ब्राझील या ठिकाणी पार पडलेल्या विश्वचषक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदकं जिंकलेली आहेत? तर सहा पदकं या ठिकाणी जिंकलेली आहेत. भारतीय नेमबाज सिफल कौर हिने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणतं पदक जिंकलं? तर यांनी सुद्धा बघा या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. किती? सुवर्णपदक जिंकलेलं आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये देशामध्ये कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे किंवा अव्वल क्रमांकावर आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य बघा अव्वल क्रमांकावरती आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत महाराष्ट्र राज्यामधील कोणता जिल्हा देशामध्ये अव्वल क्रमांकावर आहे? तर छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजीनगर. देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे झालेलं आहे, नरेंद्र मोदी. विश्व भालाफेक स्पर्धा कोठे आयोजित होणार आहे? तर ही हरियाणा. लक्षात ठेवा, विश्व भालाफेक स्पर्धा हरियाणामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणी कर्नाटक राज्यामधील कोणी कर्नाटक राज्यातील कारवार नौदल तळावरून सागर जहाजाला हिरवा झेंडा दाखवला? तर राजनाथ सिंगनी बघा या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूगर्भीय नकाशा कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी बनवला आहे? तर भारत. लक्षात ठेवा, भारत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशात कोणत्या देशाने मोदी यांना कोणत्या देशाने मित्र विभूषण, आता या ठिकाणी मित्र विभूषण हा पुरस्कार सन्मानित केलं? तर श्रीलंकाने या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मोहसिन नकवी. कोणाची? मोहसिन नकवी. कोणतं ठिकाण तिकीट विक्रीमधून सर्वाधिक कमाई करणारं ए एस आय संरक्षित स्मारक ठरलं आहे? तर ताजमहल. बघा, ताजमहल हा भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी पैसे कमवलेले आहेत. राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पुरुष खो खो स्पर्धेचं विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलं? तर रेल्वे संघाने हे पटकावलेलं आहे. सन्ना बी एम कोणत्या राज्याने सुरू केलं आहे? बघा, जी काही योजना आहे सन्ना बी एम ही योजना तर तेलंगणाने ही चालू केलेली आहे. भारतात प्रत्येक वर्षी कधी राष्ट्रीय सागर दिवस साजरा करण्यात येतो? तर पाच एप्रिलला बघा हा साजरा करण्यात येतो.
आताच बघितलं आपण, प्रत्येक वर्षी जागतिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? तर सात एप्रिलला बघा प्रत्येक वर्षी जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. विजेता कोण राहिलेला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हे आपलं उत्तर आहे बघा, पृथ्वीराज मोहोळ. अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक विजेता कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे. टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण राहिलेला आहे? तर R Praggnanandhaa Tata steel masters दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी विजेता राहिलेला आहे. मेमरी लीग विश्वविजेतेपद दोन हजार पंचवीस कोणी जिंकलं? तर विश्व राजकुमारने जिंकलेलं आहे. पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा राज्य प्रेरणा गीत पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर अनादिमी अनंतमी, लक्षात ठेवायचं, यांना देण्यात आलेला आहे बघा. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? एकनाथ शिंदे यांना. सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर सचिन तेंडुलकरला सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, रा र बोराडे, लक्षात ठेवा, रा र बोराडे यांना विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार चोवीस हा डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला बघा, लक्षात ठेवा, डॉक्टर केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला आहे. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा, चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिला जंगल बेल पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? तर भावना मेनन यांना पहिला जंगल बेल्स पुरस्कार देण्यात आलेला आहे. वायुसेना पदक दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर वायुसेना पदक दोन हजार पंचवीसने अक्षय सक्सेना यांनाही सन्मानित करण्यात आलेला आहे. I C सीतर्फे दोन हजार चोवीस वर्षामधील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू कोण राहिलेला आहे? तर जसप्रीत बुमराह. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, क्रिकेटमध्ये सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह राहिलेला आहे. C E O of the year हा जो काय कोण आहे बघा, तर समीर कनोडिया हे आहेत. केंद्रीय राखीव पोलीस बल त्यालाच आपण सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे सी आर पी एफचे नवीन महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह, लक्षात ठेवायचं बघा, ज्ञानेंद्र प्रताप सिंह. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार बनले आहेत. आणि हे कितवे आहेत बघा, सव्वीसवे आहेत. कितवे? सव्वीसवे. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे सव्वीसवे बनले आहेत. दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर रेखा गुप्ता पहा दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष विजेंदर गुप्ता हे बनले आहेत. कोण बनले आहेत बघा, विजेंदर गुप्ता हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारताचे इजिप्तमधील राजदूत कोण आहेत? तर सुरेश के रेड्डी हे भारताचे इजिप्तमधील कोण आहेत बघा, राजदूत आहेत. लक्षात ठेवायचं आहे, राजदूत.
पुढचा प्रश्न आहे पहा, देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर व्ही नागेश्वरन. लक्षात ठेवा, व्ही नागेश्वरन हे देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शक्तिकांत दास यांची बघा पंतप्रधानांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर लिहून घ्या सगळ्यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? कितवं? अठ्ठ्याण्णवे मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा प्रश्न आहे बघा, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी विश्व विचारलंय ते पुण्यामध्ये झालं बघा. आणि मराठी नाट्य संमेलन बघा, मराठी साहित्य संमेलन बघा दिल्लीमध्ये आणि मराठी साहित्य संमेलन पुण्यामध्ये, हे पण दोन पॉईंट कन्फ्यूज नाही व्हायचं. एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित केलं होतं? तर विद्रोही साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केलं होतं. त्याच्यानंतर बघा, अडतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा, अडतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर बघा, एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर अशोक राणा यांची नियुक्ती करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, नववी आशियाई आर्थिक संवाद परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित होती? तर पुणे जिल्ह्यामध्ये ही आयोजित होती. लक्षात ठेवायचं बघा, नववी आशियाई आर्थिक संवाद परिषद पुण्यामध्ये आयोजित केली होती. पुढचा प्रश्न सुद्धा स्टार मारून लिहून ठेवा. महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस प्रयागराज उत्तर प्रदेश हा कोण किती तारखेदरम्यान आयोजित केला होता? तर तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान कुंभमेळा आयोजित केला होता. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य कोणतं आहे? तर सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य बघा कर्नाटक. पहिल्या मधुबन हनी पार्कचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर पहिल्या मधुबन हनी पार्कचं उद्घाटन हे महाबळेश्वर या ठिकाणी करण्यात आलं आहे. कुठं? महाबळेश्वर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिलं गाव कोणतं आहे? तर पेडगाव हे आहे. लक्षात ठेवायचं बघा, पेडगाव हे आहे. तर सगळ्यांनी बघा कोल्ड्रिंक सोडून ऊसाचा रस प्या, सरबत प्या, टरबूज खा, परंतु काय कोल्ड्रिंक काय पिऊ नका बघा. ताक प्या, दही प्या, परंतु कोल्ड्रिंक काय पिऊ नका. तर ह्या गावाने भरपूर चांगलं काम केलेलं आहे. कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंकच्या विक्रीवर बंदी घालणारं पहिलं गाव आहे बघा पेडगाव. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील पहिलं गुलाबाचं गाव कोणतं आहे? पार पार सातारा आहे बघा महाराष्ट्रातील पहिलं गुलाबाचं गाव बनलेलं. प्रश्नाचं उत्तर आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे बघा. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं आहे? अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे.
याचं उत्तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या प्रश्नाचं उत्तर नक्कीच कमेंट करा. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं आहे?